नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात mirgenchi vatratika aani kavita. मी एक आज माझ्या घरची कविता आपल्याला ऐकविणार आहे आणि ती होय सौच्या गुपचूप, कारण मी तसा शब्द दिलाय कोणाला सांगणार नाही म्हणून. आणि म्हणून कवितेचं नाव आहे माझ्या सहज लागलेलं भांडण. भांडण, नवरा बायकोची भांडणे प्रत्येक घरी होतेच, त्यात काही वाद नाही. परंतु ह्यावेळेस थोडं जास्तच चिघळलं भांडण आणि ते सांगाव का नाही, सांगाव का नाही म्हणून आज शेवटी निर्धार पक्का केला आणि मी तुम्हाला सांगतोय, ऐकूया माझी कविता सहज लागलेलं भांडण. सुट्टी होती म्हणून जरा आज उशिराच उठलो, सुट्टी होती म्हणून आज जरा उशिराच उठलो. रिमोट हातात घेऊन जरा टीव्ही समोर बसलो. चॅनल बदलत बदलत माझं लक्ष किचनकडे गेलं, चॅनल बदलत बदलत माझं लक्ष किचनकडे गेलं आणि लाडाने मी बायकोला विचारलं, जेवायला काय केलं? डोळे मोठे करून तिनं पाहिलं माझ्याकडे, डोळे मोठे करून तिनं पाहिलं माझ्याकडे आणि माझ्या मूर्खपणाचे मग देऊ लागली धडे. पहाटेपासून उठले मी पडला होतात घोरत आणि सुट्टी दिवशी सुद्धा थोडी मदत नाहीत करत. शेजारणीचे नवरे बघा त्यांना किती जीव लावतात, शेजारणीचे नवरे बघा त्यांना किती जीव लावतात आणि त्यांनी भांडी घासली किती विसळून ठेवतात. माझं मेलीचं नशीबच फुटकं, कोणाला दोष द्यायचा? माझं मेलीचं नशीबच फुटकं, कोणाला दोष द्यायचा? आणि पदरात पडलेला आळशी नवरा गोड मानून घ्यायचा. माझं एकच वाक्य बघा कुठल्या कुठं गेलं आणि मी फक्त विचारलं होतं आज जेवायला काय केलं. कधी कल्पना केली का आम्हाला सासरी कसं जगावं लागतं? पुन्हा तिनं सुरू केलं, कधी कल्पना केली का आम्हाला सासरी कसं जगावं लागतं? आणि तुम्हाला कसं कळणार म्हणा, त्याला बाई होऊन बघावं लागतं. हौसेने कधी आणली का बायकोला एखादी साडी? हौसेने कधी आणली का बायकोला एखादी साडी? आणि काय कामाची तुमची नोकरी आणि एवढी शेतीबाडी? आठवतंय का सांगा मला कधी हॉटेलात नेलं? आठवतंय का सांगा मला कधी हॉटेलात नेलं? आणि मी तर फक्त विचारलं होतं राव, जेवायला काय केलं? भैरे झालात की काय आता कसं येईना ऐकू? भैरे झालात की काय आता कसं येईना ऐकू? फक्त कामाच्या वेळीच तुम्हाला कशी आठवते बायको? दया माया थोडी नाही, काळीज आहे की फत्तर? दया माया थोडी सुद्धा नाही, काळीज आहे की फत्तर? आणि गप कामून बसलात आता, द्या ना याचं उत्तर. मी म्हंटल अगं चिडायला एवढं काय झालं? मी म्हंटल अगं चिडायला एवढं काय झालं? मी फक्त विचारलं होतं जेवायला काय केलं.
दोघांनीही एकमेकाच्या कुळाचा उद्धार केला. तिचा मोठा आवाज सगळ्या गल्लीत ऐकू गेला. शेजारणीच्या वहिनी येऊन म्हणाल्या पदर सारता सारता, शेजारणीच्या वहिनी येऊन, शेजाऱ्याला तेवढंच पाहिजे असतं, शेजारच्या वहिनी येऊन म्हणाल्या पदर सारता सारता, आणि भाऊजी माझ्या बहिणीला असं का हो बेजार करता? चला माझ्या घरी जेवायला, स्वयंपाक आहे सारा. चला माझ्या घरी जेवायला, स्वयंपाक आहे सारा, आणि तुमच्या आवडीचा केला मी आज बदामाचा शिरा. मी नाही म्हटलं तरी बळच त्या वहिनीनं मला घरी नेलं. मी नाही म्हटलं तरी बळच त्या वहिनीनं मला घरी नेलं. काय दोष आहे माझा? मी तर फक्त विचारलं होतं जेवायला काय केलं. शेजारच्या त्या वहिनीचं जेवण एवढं पडलं महाग, शेजारच्या त्या वहिनीचं जेवण एवढं पडलं महाग, आणि पहिल्यापेक्षा खूप मोठा बायकोला आला राग. तुम्ही आजपर्यंत मला याच्यासाठीच छळलं, तुम्ही मला आजपर्यंत याच्यासाठीच छळलं, आणि तुम्हाला शिरा आवडतो हे तिला कसं कळलं? त्याच्यानंतर खूप आमची झाली बाचाबाची, त्याच्यानंतर खूप आमची झाली बाचाबाची, एकदा तर होता होता राहिली माचामाची. नंतर तर तिनं माझ्याशी बंदच केलं बोलायचं, नंतर तर तिनं माझ्याशी बंदच केलं बोलायचं. तुम्हीच सांगा, दोघाच्या संसारात असं कसं चालायचं? 2-3 दिवसापासून आमचं भांडण खूपच विकोपाला गेलं. 2-3 दिवस आमचं भांडण खूपच विकोपाला गेलं आणि मी तर फक्त विचारलं होतं जेवायला काय केलं. शेवटी काल मीच म्हणालो, अगं भांड्याला भांडं लागत असतं. शेवटी काल मीच म्हणालो, अगं भांड्याला भांडं लागत असतं, संसारात उगीच राग धरून असं कोण वागत असतं? नवऱ्यासोबत असं आबोला धरणं, नवऱ्यासोबत असा आबोला धरणं शोभतं का तुझ्यासारख्या बाईला? नवऱ्यासोबत असा आबोला धरणं शोभतं का तुझ्यासारख्या बाईला? आणि विरंगुळा म्हणून जाऊ, आणि विरंगुळा म्हणून चल जाऊ तुझ्या आईकडे गेवराईला, सासरवाडीला. विरंगुळा म्हणून जाऊ चल तुझ्या आईकडे गेवराईला. तरी फणकाऱ्यानंच बोलली, तरी फणकाऱ्यानंच बोलली, पण मी तयार झालो, काय करणार? तरी फणकाऱ्यानंच बोलली, मी तयार झालो, पुतळा बसवायला नेल्यासारखं तिला घेऊन गेलो. वाटेत मला तिनं बजावलं, माझ्यावर बोलू नका. वाटेत मला तिनं बजावलं, तिथं गेल्यावर माझ्यावर बोलू नका. आणि सांगून ठेवते, काटेरी बाबळीची उगच साल सोलू नका. सांगून ठेवते, काटेरी बाबळीची उगच साल सोलू नका. तरीही तुम्हाला सगळ्याला सांगायचं मी धाडस केलं, तरीही तुम्हाला सगळ्याला सांगायचं मी धाडस केलं. काय चुकलं माझं? मी तर फक्त विचारलं होतं राव, जेवायला काय केलं?
खरंय की नाही? धन्यवाद. कविता आवडली असेल तर नक्कीच माझ्या या यूट्यूब चॅनलला, या कवितेला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि होय, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर मिरगेंची वात्रटिका आणि कविता हे चॅनल सबस्क्राईब नक्की करा. पुनश्च एकदा सर्वांचे धन्यवाद.